तर मानव आणि वन्यजीव संघर्ष टाळला जावा या हेतूने सातारा वन विभागाने कराड तालुक्यातील उंडाळे येथे A I leopard detection system बसवलंय. या सिस्टममुळे बिबट्या आला की एकशे वीस डेसिबलचा सायरन वाजणार आहे. त्यामुळे आता गावातील लोकांना बिबट्या नेमका कुठे आहे हे कळेल. कराड तालुक्यातील उंडाळे गावासह परिसरामध्ये बिबट्यासह वन्य प्राण्यांचा वावर वारंवार दिसून येतोय. शेतकऱ्यांसह शाळा कॉलेजच्या मुलांचा वावर जास्त असलेल्या क्षेत्रामध्ये वन विभागाने हे ए I leopard system लोकांच्या मागणीवरून बसवल्याची माहिती आहे. गेल्या दीड वर्षामध्ये बिबट्याने अनेकांवर हल्ले केले. आता बिबट्या आल्याने समजणार असल्यानं गावकऱ्यांना दिलासा मिळालाय.
आणि A I based leopard detection system ही अ, यंत्रणा आज आपण इथं कार्यान्वित केलेली आहे. ही यंत्रणा एज कम्प्युटिंग बेस सोल्युशन आहे, ज्याच्यामध्ये कॅमेरा आहे अ, आणि सायरन आहे आणि एक एज कम्प्युटिंग डिव्हाइस आहे. जेव्हा बिबट्या कॅमेऱ्याच्या समोर येतो तेव्हा तात्काळ एक एकशे वीस डेसिबलचा सायरन हा वाजला जातो आणि त्याच्यामुळे इथल्या गावकऱ्यांना सतर्कतेचा इशारा मिळतो. तसेच याच्यावरून अ, स- अ, वनक्षेत्र अधिकारी किंवा सर्व वन फॉरेस्टमधले जे अधिकारी असतील त्यांना तात्काळ त्यांच्या मोबाईलवरती अलर्ट जातो.